मातोश्रीवरचं खरकटं उचलून मोठे झालेले नेते आज ठाकरेंवर टीका करतात. जर या दोन भावांनी ठरवलं ना तर या भाजपच्या बुडाखाली शिवसैनिक आणि मनसेसैनिक असले असले बाण लावतील की अख्खी भाजप चंद्रावर दिसून येईल. परत काय ते खाली यायचा विचार पण करणार नाही.
लक्षात घ्या, भले मनसेकडे आज नगरसेवक नसतील, भले मनसेकडे आज आमदार नसतील, खासदारांचा प्रश्नच येत नाही, पण मनसेकडे शहरी भागांमध्ये, मी पुन्हा माझ्या गोष्टींना अंडरलाईन करतो, शहरी भागामध्ये, मग त्याच्यात मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, काही प्रमाणात कोल्हापूर असेल, या काही विशिष्ट महानगरपालिका क्षेत्रात आणि याच महानगरपालिकेच्या क्षेत्रातल्या विधानसभा क्षेत्रांमध्ये म्हणजे महाराष्ट्रातल्या 288 पैकी जवळपास 67 ते 88 विधानसभा क्षेत्रांमध्ये, 67 ते 88 मी अतिशय जबाबदारीने बोलतो, या विधानसभा क्षेत्रांमध्ये त्यांच्याकडे एक निर्णायक मतदान आहे. पण ते निर्णायक मतदान आहे, ते मतदान निर्णय घेऊ शकत नाही, इतकं मोठं मतदान ते नाहीये. या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्या. आज आपण जर विचार केला असता, म्हणजे राजकारणात 1 अधिक 1 कधी 2 होत नसतात, पण आज जर आपण विचार केला असता की झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये जर मनसे आणि शिवसेना आणि महाविकास आघाडी एकत्र असती तर किती ठिकाणी फरक पडला असता. मी पुन्हा सांगतो, 1 अधिक 1 कधी 2 होत नसतं. मी तुम्हाला एक फॅक्ट सांगतोय, शिवसैनिकांना एक फॅक्ट सांगतोय, त्याच्या मागचा काय आहे, आकडेवारी नेमकी काय सांगते. या अशाही परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनामध्ये हा असा विचार येतो, याच्या मागचं एक कारण लक्षात ठेवा. आजही शहरी भागांमध्ये मनसेला, म्हणजे मी महानगरपालिकेच्या अनुषंगाने म्हणतो कारण महानगरपालिकेचे पॉकेट्स लहान असतात आणि महानगरपालिकेचे सध्या महाराष्ट्रातल्या सर्वच महानगरपालिकांमध्ये मराठी अस्मिता हा विषय हा फार प्रकर्षाने जाणवतोय. कारण महाराष्ट्र हे देशातलं कदाचित एकमेव राज्य असावं ज्या राज्यामध्ये सध्या मराठी माणूस शहरांमध्ये स्ट्रगल करतोय. अगदी मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, आजूबाजूच्या साऱ्या महानगरपालिका घ्या, म्हणजे मुंबई आणि आजूबाजूच्या क्षेत्रात जवळपास 6 ते 7 महानगरपालिका येतात, ज्याच्यात वसई विरार असेल, मीरा भाईंदर असेल, ज्याच्यामध्ये भिवंडी निजामपूर असेल, ज्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर महानगरपालिका असेल, या सर्वच महानगरपालिका क्षेत्रांमध्ये मराठी माणूस हा आपल्या अस्तित्वाची लढाई लढतोय. आणि त्याच या सगळ्या क्षेत्रामध्ये मनसेचं स्वतःचं एक प्राबल्य आहे, ही गोष्ट नाकारता येत नाही. मी पुन्हा सांगतो, ही गोष्ट नाकारता येत नाही. आता मला वाईट ह्या गोष्टीचं वाटलं, मी माझ्या पूर्ण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला वाईट ह्या गोष्टीचं वाटलं, आज हा जो ठाकरे ब्रँड आहे ना, ठाकरे ब्रँड, या ठाकरे ब्रँडला, या ठाकरे ब्रँडचा हे कालचे ऐरे गैरे नथू खैरे 2019 नंतरचे जे आपलं हिंदुत्व अंड्यातून बाहेर घेऊन आले, काँग्रेसमधून आल्यानंतर आपलं 2019 नंतर नव हिंदू झालेले हे 2019 नंतरचे ऐरे गैरे नथू खैरे हे ज्या वेळेस ह्या ठाकरे ब्रँडवर बोलायची धमक दाखवतात. मला खरं तर आज मी त्या मोहनीश राऊळ यांचा तो व्हिडिओ पाहिला, त्यांचा तो प्रयत्न पाहतोय. दोनही पक्षप्रमुखांना म्हणजे मनसे अध्यक्षांना आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना ते एक निमंत्रण देणार आहेत एका कार्यक्रमाचं गुढीपाडव्याच्या निमित्ताने. जे काही असेल ते त्यांचा तो प्रयत्न आहे. मनसैनिकांच्या शिवसैनिकांच्या भावना या लक्षात घेता त्या अशा प्रकारचा ते एक प्रयत्न करतायत. पण लक्षात घ्या, ज्याच्या बापाचा विजय हा स्वतः मनसे अध्यक्षांच्या सभांमुळे झाला, तो माणूस ज्यावेळेस मनसेवर, मी खरंच पुन्हा सांगतो, मी काही मनसेचा इथे प्रवक्ता वगैरे नाही, मनसेची कुठली भूमिका मांडायला मी मनसैनिक नाही, मी राज ठाकरेंच्या पक्षाच्या कुठल्या पदावर नाही, मी शिवसेनेचा प्रवक्ता आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच बाजू मांडतो. पण आजच्या घडीला जे राजकारण सांगतं, म्हणून मगाशीच तुम्हाला म्हटलं, जरी शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून मी मनसे शिवसेनेच्या भूमिका किंवा ह्यांनी एकत्र यावं या भूमिकेवर जरी मी आता काही वाच्यता करणार नाही, कारण तशा प्रकारची माझ्याकडे माहिती नाही. पण एक शिवसैनिक म्हणून किंवा एक महाराष्ट्रातला सर्वसाधारण मराठी नागरिक म्हणून माझ्या मनाच्या भावना मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतोय. असला हा काल परवाचा हा ते नव्याचे 9 दिवस अर्ध्या हळकुंडाने पिवळा झालेला हा कोकणातला एक मंत्री, याच्या घरात कसं एकतर बापाकडे मंत्रीपद ठेवतात, एकतर पोराकडे ठेवतात, कारण ह्यांना सोडलेलं असतं. ती बार्किंग ब्रिगेड म्हणतात ना शिवसेनेच्या उपनेत्या आपल्या सुषमाताईंच्या भाषेतली ती बार्किंग ब्रिगेड, ती अगदी योग्य आहे. या बोलण्यासाठी ठेवलेल्या ह्या मंत्र्याने कमीत कमी आपल्या बापाच्या निवडणुकीमध्ये, आपल्या बापाच्या विजयामध्ये ज्याचा हातभार आहे त्या माणसाला तरी बोलताना विचार करायला हवा. तर काय म्हटला बघा ना हा माणूस, म्हणजे शोभलं पाहिजे, आपण कुणावर बोलतो हे शोभलं पाहिजे. बघा काय म्हणालाय
त्या महाकुंभ वर काहीतरी टीका टिप्पणी करणार, कोणाला तिथून अचानक खाज यायला लागणार, बाकीचं पाणी घेताना खाज येत नाही लाडसाहेब, ते 7:30 नंतरचं पाणी चालतं, फक्त आमच्या गंगाजलवरच प्रॉब्लेम. मी जाऊन आलेलो माझ्या आई बरोबर, त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत मला काही त्रास झाला नाही, मला काय विषय झाला. एवढ्या मोठ्या करोडो करोडो लोक ते आमच्या महाकुंभला गेले, गंगा स्नान केली, पण फक्त आमच्या हिंदू धर्माची बदनामी करायची, हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहायचं.
हा म्हणतो हा नव हिंदू की 7:30 नंतरचं पाणी तुम्हाला चालतं. याचा अर्थ तुम्हाला कळाला असेल ना, म्हणजे मला काही वेगळं विस्कटून सांगायची गरज नाही. 7:30 नंतरचं पाणी तुम्हाला चालतं, त्याचा मजाक उडवून ठेवला. खरं तर मनसे अध्यक्षांचा मजाक. आपण किती वेळा बिनशर्ट पाठिंबे देणार आहेत, किती वेळा? म्हणजे आज काल तो मला वाटतं ठाण्यामधून सुद्धा, मला वाटतं कल्याणमधून श्रीकांत शिंदेचं सुद्धा हेच विधान मी ऐकलं त्यानंतर या कल्याण लोकसभा सोडा, ठाणे लोकसभा सोडा, हातकणंगले लोकसभा घ्या, म्हणजे जवळपास महाराष्ट्रातनं 5 ते 6 लोकसभा अशा आहेत जिथला हा फरक जो आहे ना तो मनसेमुळे पूर्ण झालेला आहे. जसं मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर 47 मतांचा ह्यांचा विजय, विचार करा 47 मत, मनसेचा याच्यात प्रभाव नसेल कारण बिनशर्त पाठिंबा होता. त्यानंतर तुम्ही पाहिलं असाल राणेंचा, मी ज्यांच्याविषयी ते उल्लेख करतोय त्या नारायण राणेंचा विजय हा जवळपास 45 ते 49 हजारांच्या मताचा, त्याच्यामध्ये 17 हजारांचा एक डमी उमेदवार विनायक राऊत नावाचा डमी उमेदवार उभा केल्यामुळे जवळपास 18 हजाराचं मतदान त्या विनायक राऊत नावाच्या डमी उमेदवाराला झालं आणि बाकीचं 30-35 हजारांचं मतदान मला एक तुम्ही सांगायचं, मग अगदी तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गची लोकसभा घ्या, ज्याच्यामध्ये तळकोकणातला सावंतवाडी येतो, त्याच्यामध्ये कुडाळ येतो, त्याच्यामध्ये कणकवली येतो, चिपळूण येतो, राजापूर येतो, या सगळ्या मतदारसंघातनं मनसेला 30, 35, 40 हजारांचं मतदान नसेल असं तुम्हाला वाटतं? मग आपल्या बापाच्या विजयामध्ये जर हे मनसेचं योगदान पडलं नसतं तर आपला बाप आज खासदारकीमध्ये पडला असता, नारायण राणेंचा पराभव झाला असता. आपल्याला केलेल्या उपकारांची जाणीव न ठेवता ह्याची परतफेड ही 7.5 नंतरचं पाणी काढून ज्यावेळेस दिलं जातं ना त्यावेळेस शिवसैनिकांना आणि मनसैनिकांना तुम्हाला सुद्धा सांगतो, आज आपण ज्या वेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या गाडीवर ठाण्यामध्ये ज्या वेळेस तो नारळ हल्ला झाला त्याच्यामध्ये कदाचित आपल्याला खूप चांगलं वाटलं असेल. आज मनसे अध्यक्षांच्या गाडीवरचं तुम्ही उदाहरण द्याल, मनसे अध्यक्षांच्या गाडीसमोर हे असंच झालं होतं. मनसे अध्यक्षांच्या गाडीसमोर गाडीवर कुठलीही वस्तू फेकून मारण्यात आली नव्हती. आज काय ना शेवटी आपण आपसा आपसात भिडलो, आपण आपसा आपसात भिडलो आणि भलताच लोणी खाऊन गेला. मनसे अध्यक्षांच्या बरं त्या जिल्हा प्रमुखावर कारवाई सुद्धा करण्यात आली होती शिवसेनेकडनं की हे अशा प्रकारचं कृत्य पक्षाची भूमिका नव्हती ती. त्या जिल्हा अध्यक्षावर बीड, मला वाटतं बीडचं प्रकरण होतं ते, त्या जिल्हा अध्यक्षावर कारवाई सुद्धा करण्यात आली होती. मग तुम्ही मला सांगावं, एवढं सगळं करून सुद्धा ठाण्यामध्ये तो स्टंट करणं, तो अविनाश जाधवांनी जो स्टंट केला तो करणं गरजेचं वाटलं आपल्याला. आज परिस्थिती अशी आहे की आपण ज्यांना मदत केलेली आहे ते सुद्धा आपल्या पाठीशी विधानसभेला उभे राहिले नाहीत. मी माझं एक प्रांजळ मत सांगतो बघा, शेवटी काय असतं, तुमच्या माझ्या बोलण्यावर त्या वरच्या भूमिका ठरणार नाहीयेत. शेवटी हे एक नातं आहे बघा. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी मनसे अध्यक्षांनी एकत्र यावं न यावं हा त्यांचा वैयक्तिक विषय राहिला, कारण ते नात्याने एकत्र आहेत. भले राजकीय त्यांच्यामध्ये विरोधाभास असेल पण नात्याने ते आजही बंधू आहेत, सख्खे चुलत बंधू आहेत. बरं, असं नाही की वडिलांच्याच बाजूने, आईकडच्या बाजूनेही दोघेही नातेवाईक आहेत.
आणि त्यांच्यातलं आता काय ते तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगत असतील, आम्हाला सगळ्याच गोष्टी सांगत असतील किंवा मीडियाला सगळ्याच गोष्टी सांगत असतील, त्यांच्यात काहीही असू शकतं, त्यांच्यात काहीही बोलणी असू शकतात, आपल्याला नाही माहिती, आपल्याला नाही माहिती. शेवटी ते ठाकरे आहेत, ते दोघेही ठाकरे आहेत आणि दोघेही बाळासाहेबांच्या मुशीत वाढलेली, दोन्ही बाळासाहेबांची लेकरच आहेत बघायला गेलं तर. ते ठरवतील, ते घेतील तो निर्णय असेल आणि त्यांच्या निर्णयाचा आपण, तुम्ही किंवा आम्ही, मनसे असेल, शिवसेना असेल, आपण सन्मानच करू, जे काय असेल ते. पण आज आपण जी एकमेकांची खालच्या खालच्या पातळीवरून टाळकी फोडतोय, खरं तर मला संदीप देशपांडेंचं त्या दिवशी कौतुक वाटलं, कारण त्या दिवशी त्यांनी संजय राऊतांना जे आव्हान केलं नाही म्हणता येणार, त्यांना एक आमंत्रण दिलं आपल्या पुस्तक प्रदर्शनाच्या भेटीचं, आणि संजय राऊत साहेबांनी ते आमंत्रण स्वीकारून तिकडे जाऊन पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली. त्यावेळेस संदीप देशपांडे त्यांच्या सोबत फिरले आणि त्यावेळेस संजय राऊत साहेबांचं ते स्टेटमेंट तुम्ही ऐका. पत्रकारांनी प्रश्न विचारला, एकत्र येणार आहेत का, तर ते म्हणाले याच्यावरच्या या विषयावरच्या पुस्तकाची स्क्रिप्ट मी लिहिणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा एक अर्थ वेगळा लागतो. राजकारणामध्ये अशीच आले तोंडात शब्दाने फेकले असं होत नसतं. आजकाल आहेत काही वाफ फेके नेते आहेत, हे कोकणातले आहेत ना दीड दीड फुटांचे, हे असले नेते आहेत, त्यांचा विषय सोडून द्या, त्यांच्याकडे महाराष्ट्र लक्ष देत नाही. कोण म्हणले मंत्री, मंत्री किती जबाबदारीची वक्तव्य करत असतात हे मंत्री. आज ज्यावेळेस मनसे अध्यक्षांवर एवढ्या खालच्या पातळीवर येऊन टीका केली जाते त्यावेळेस मात्र कधी कधी मनाला वाटतं नाही, हा ठाकरे ब्रँड हा एकत्र असलाच पाहिजे. एक शिवसैनिक म्हणून, एक मनसैनिक म्हणून तुम्ही असाल, एक महाराष्ट्राचा सर्वसामान्य नागरिक म्हणून होय वाटतं हा ठाकरे ब्रँड कारण विचार करा, फक्त एकत्र येण्याच्या बातम्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये एवढा उत्साह तयार होऊ शकतो. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने समजा हे एकत्र आलेच तर महाराष्ट्रामध्ये काय वातावरण जाईल याचा तुम्ही विचार करा. या महाराष्ट्रामधल्या सर्व शिवसैनिकांमध्ये असेल म्हणा, कारण शेवटी मनसे सुद्धा आपल्या अस्तित्वाची एक लढाई लढते. शिवसेना या सगळ्यामधून जाते, हा एक वेगळा काळातून जाते, त्यातही शिवसेनेने आपलं अस्तित्व जपलंय, त्यातही शिवसेनेने 20 आमदार निवडून काढलेले आहेत, 9 ते 10 खासदार निवडून काढलेले आहेत. शिवसेनेला थोडा वेळ जाईल, या सगळ्यामधून शिवसेना सुद्धा बाहेर येईल, लक्षात घ्या. चांद, ते काय म्हणतात ते चौदवी का चांद आणि काय ते गर्दिश में तारे वारंवार नसतात, ते गर्दिश मधले तारे खाली उतरतात तुमचे, कुठं ना कुठेतरी तुटतात. एक दिवस येईल, थोडे दिवस तुमचे हे सगळे उपद्व्याप चालू राहतील, काही काळानंतर तुमचे हे सगळे झेंडे खाली आलेले असतील. शिवसेनेचा काळ येणार याच्यात तीळ मात्र शंका नाही, तुम्ही आम्ही सारे शिवसैनिक म्हणून तो काळ आणू. पण आताच्या घडीला हे वातावरण पाहता, ही माजलेली कमळी पाहता, खरंच कुठेतरी मनामध्ये वाटतं हा ठाकरे ब्रँड एकत्र असावा. हा ठाकरे ब्रँड ज्या दिवशी एकत्र असेल ना, या सगळ्या गद्दारांची, ह्या गद्दारांच्या बगलबच्चांची, या कमळीची, या सगळ्यांची दीड दीड चार चार फुटापर्यंत फाटलेली असणार आहे चांगलीच. हो, हीच भाषा चांगली आहे, मला नाही जमत चांगली. यांच्याविषयी बोलताना तर अजिबात चांगली भाषा येत नाही. शिवसैनिकांनो बघा, आपण हाडामासाचे रक्ताचे शिवसैनिक आहोत. आपल्यामध्ये असं आम्हाला काय देताय, आम्हाला किती पावतोय आमचा देव, तेव्हा आम्ही त्या देवाची सेवा करू असं नाही आमचं. आम्ही बाळासाहेबांशी वचनबद्ध, आम्ही शिवसेना या चार अक्षरांची वचनबद्ध आणि आम्ही उद्धव साहेबांशी वचनबद्ध. साहेब हा जन्म तुमच्यासाठी, साहेब हा जन्म शिवसेनेसाठी, आम्ही नाही, आम्ही कुठे जाणारे नाही. मग आम्हाला तुम्ही म्हणजे काय म्हणतात त्याला, या सगळ्या प्रकारातून जेव्हा शिवसेना बाहेर पडेल त्यावेळेस तुम्ही आम्हाला विचारलात तरी चालेल, तुम्ही आम्हाला नाही विचारलात तरी चालेल. ज्यावेळेस माझ्या शिवसेनेला पुन्हा मूळ स्वरूप आलं असेल, आमच्यासारखी माणसं पुन्हा आपापल्या ठिकाणी परतलेली असतील, आम्ही तुम्हाला परत दिसणार सुद्धा नाही. मी हे स्पष्ट सांगतो शिवसैनिकांनो, लपवायचं कशाला या गोष्टींना. आज तुम्ही मला सांगायचं, 2-2.5-3 वर्षांपूर्वी मी तुम्हाला कुठे दिसलो होतो? नव्हतो. आज ज्यावेळेस माझी माई शिवसेना अडचणीत आहे, आम्ही बाहेर आहोत, आम्ही बोलतोय, आम्ही पक्षासाठी लढतोय, आम्ही वेळ प्रसंगी समोरासमोर जातोय, आम्ही समोरासमोर जाऊन लढतोय, आम्ही एक खातो आणि आम्ही दोन देतो सुद्धा, एक खातो आणि दोन देतो सुद्धा, हे सुद्धा तुम्हाला सांगतो शिवसैनिकांना. आणि लढायचं ठरवलं त्यावेळेस लढायचंच नाही. हार आपल्या रक्तात नाही, ती आपल्या हार रक्तात नाही आणि ती येऊ शकत नाही. बाळासाहेबांचा विचार घेऊन चाललोय आम्ही पुढे. असो, पण ह्या सगळ्या प्रकारामध्ये कुठेतरी वाटतं की होय, शिवसेना आणि मनसे कुठेतरी यांनी एकत्र यावं. बघा, तुम्ही म्हणाल हे आता बऱ्याच जणांचे मला अनेक कालपासून मेसेजेस येत आहेत, जेव्हा ज्यावेळेस हे मोनीश राऊळांचं ते स्टेटमेंट झालं, याच्यावर काहीतरी आपलं विश्लेषण असलं पाहिजे, दोन पक्ष एकत्र आले पाहिजे. एकत्र येणं, मर्ज होणं, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही पडू नका शिवसैनिकांनो. पण तो विचार फक्त पॉझिटिव्ह बाहेर जरी गेला, कमीत कमी ह्या पॉझिटिव्ह विचारातून कुठेतरी एखादं गठबंधन काइंड ऑफ होतं, बोलतात ना गठबंधन, या अशा प्रकारच्या काही भविष्यात गोष्टी घडतायत का तर ते पाहूयात आपण, ज्यातून मनसे सुद्धा आपल्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये वर जाईल, ज्यातून शिवसेना सुद्धा या गद्दारांची गाडण्यामध्ये यशस्वी होईल, या सगळ्या गोष्टी. पण शेवटी कसं असतं शिवसैनिकांनो, भूमिका ही परिस्थिती बघून बदलायची नसते. तर परिस्थिती म्हणजे आता अशी परिस्थिती आहे म्हणून मी भूमिका बदलतो असं नाही, अशी परिस्थिती तयार करून आणायची ठेवायची की तुम्हाला भूमिका बदलायची गरजच नसली पाहिजे. कारण भूमिका ह्या आतून असतात, भूमिका परिस्थितीप्रमाणे बदलत नसतात. राजकारणात म्हटलं जातं की परिस्थिती बघून भूमिका बदलायच्या असतात, पण आमच्या भूमिकाच अशा आहेत जी परिस्थितीच बदलून टाकतात.
आज महाराष्ट्रातलं हे सगळं गढूळ कलुषित वातावरण पाहता, महाराष्ट्रात घडलेल्या आतापर्यंतच्याही घटना पाहता, जे काही महाराष्ट्रात घडतंय सध्या ते पाहता मनसे शिवसेना एकत्र येणारच नाहीत असंही कुठे काही लिहिलेलं नाहीये. जरुरी नाहीये मनसे शिवसेना एकत्र येणारच नाहीत. या दोन भावांनी ठरवलं ना, ह्या दोन भावांनी ठरवलं तर ह्या कमळीच्या बुडाखाली असले असले अणुबॉम्ब आणि अग्निबाण लावू ना, ती कमळी इथे नाही, कमळी चंद्रावर दिसून येईल आपल्याला. परत काही कमळी खाली येत नाही जा, इतकंच सांगतो. या काल परवाच्या आलेल्या ऐरे गैरे नथू खैरे यांनी ठाकरे ब्रँडवर बोलावं.